भारतीय लोकांकडे सिव्हिक सेन्स नाही अशी टीका वारंवार होत असते, कारण नियम तोडण्यात भारतीयांचा हात कुणीही धरू शकत नाही. अगदी रस्त्याचंच उदाहरण घ्या ना, वाहतूक वाढली की लोक थेट फुटपाथवरून गाड्या चालवतात, पण त्यामुळं पादचाऱ्यांना मोठा त्रास होतो. मात्र या नियमभंग करणाऱ्या लोकांना सुजाण करण्यासाठी आता परदेशी नागरिक स्वतः रस्त्यावर उतरले आहेत. होय, पुण्यातील एका व्हिडिओमध्ये दिसतंय की परदेशी लोक पादचारी मार्गावरून दुचाकी चालवणाऱ्यांना थांबवत आहेत आणि त्यांना नियम पाळण्यास सांगत आहेत. ही घटना पिंपरी चिंचवडमधील पिंपळे निलख परिसरातील रक्षक चौकात घडली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की लोक अगदी सर्रास फुटपाथवरून बाईक चालवत आहेत. काही जण तर वेळ वाचवण्यासाठी विरुद्ध दिशेनंही वाहन चालवत आहेत. यामुळे वाहतूक नियमांचा भंग होत आहे. एवढंच नाही तर लोकांना फुटपाथवरून चालताना त्रास होत असून अपघात होण्याचीही शक्यता वाढत आहे. अर्थात ही गोष्ट पुणे मुंबईसारख्या शहरांना नवीन नाही. या व्यस्त शहरांमध्ये सर्रास नियमभंग केला जातो, पण यावेळी पुण्यात आलेल्या काही विदेशी नागरिकांनी हे प्रकरण हातात घेतलं आणि थेट पुणेकरांना नियम पाळण्यास भाग पाडलं.